कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे प्राईम टाईम बुलेटिन. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील महत्त्वाच्या हेडलाईन्स. खेडमधील मोहिते कुटुंबियांना मारहाण, पोलिसांकडून जखमी व्यक्तीलाच मारहाण. चिंचगरमधील मारहाण प्रकरण चिघळणार. रत्नागिरीमध्ये कौशल्यवर्धन केंद्र प्रकल्पाचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते भूमिपूजन. अजितदादांनी दिली शिवसृष्टीला देखील भेट, केले तोंड भरून कौतुक. औरंगजेबाचं थडगं महाराष्ट्रात नको, मंत्री भरत शेठ गोगावले यांनी स्पष्ट केली भूमिका. आणि नवीन शिक्षक संच धोरणाला शिक्षक संघटनेचा विरोध. रायगडात शिक्षक संघटना उतरल्या रस्त्यावरती, जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन. आता पाहूया सविस्तर वृत्त. खेड तालुक्यातील चिंचघर दस्तुरी या ठिकाणी मोहिते कुटुंबियांना झालेल्या भीषण मारहाणीमध्ये पोलिसांनी किरकोळ गुन्हे दाखल करून संशयितांना पाठीशी घालण्याचे काम केले असून तक्रारदार यांच्या जखमी असलेल्या मुलाला देखील पोलिसांकडून मारहाण करण्यात आल्याचा आरोप सुरेश मोहिते आणि सागर मोहिते यांनी आज पत्रकार परिषदेमध्ये केला आहे. या संदर्भात आपण राज्याचे गृहमंत्री आणि वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांकडे तक्रार करणार असल्याचे देखील त्यांनी सांगितले आहे.
नमस्कार, माझे नाव सागर मोहिते, राहणार चिंचघर दस्तुरी, तालुका खेड, जिल्हा रत्नागिरी. परवा मी बाबाशेठचा मला फोन आला, विशाल पवार ह्या व्यक्तीने केला की बाबाशेठच्या ऑफिसमध्ये तुम्ही या, आपल्याला पाकडीच्या संदर्भात चर्चा करायची. पाकडीच्या संदर्भात चर्चा आम्ही तिथे करायला गेलो तर त्यांनी मला मेडिकलची धमकी घालून मला अरेरावी केली की तू पाकडी त्यांना करायला दे, नाहीतर मग तुला मेडिकल खाली कर. त्याच्या संदर्भात आम्ही त्यांना बोललो की ठीक आहे, चालेल, तुम्ही मेडिकल खाली करायला आम्ही रेडी आहोत. तर नंतर मग त्यांची मुले येऊन आम्हाला मुलांनी दगडफेक आणि रॉडनी मारायची सुरुवात केली. त्या रॉडच्या मारायला सुरुवात झाल्यानंतर तो दगड आणि रॉड मला इथे बसला, मला 3-4 टाके पडलेले आहेत. आणि माझ्या आई नंतर गोंधळ झाल्यानंतर आई आली रोडला, त्याच्यानंतर आईला रॉड घालून आईच्या डोक्यावर 12 टाके पडलेले आहेत आणि आईच्या हाताला जो रॉड मारला आहे त्याला आईला 3 फ्रॅक्चर बसलेले आहेत. आणि सदर आम्ही पोलीस स्टेशनला गेलो, पोलीस स्टेशनला गुन्हा नोंद करायला गेलो तर पोलीस स्टेशननी काय आम्हाला गुन्हा नोंदवायला हे घेतलं नाही. गुन्हा नोंदवल्यानंतर मग फिर्यादी मुन्ना मोहिते, सुरेश मोहिते हा PIना बोलला की त्यांनी मारली, आम्हाला पण मारा मग तुम्ही. त्याच्यानंतर मग PIनी फिर्यादीलाच 2 कानाखाली मारली. फिर्यादी कानाखाली मारल्याच्या नंतर मग नंतर PI आम्हाला आज जाऊन म्हणतात की सॉरी, माझ्याकडून हे झालं. मग नंतर आम्ही बोललो गुन्हा तुम्ही दाखल करणार आहे की नाही.
टाके पडून सुद्धा गुन्हा नोंद होऊ शकत नाही. एकदम साधे साधे कलम लावलेले आहे. समोरच्या व्यक्तीला अटक होऊ शकली नाही. 307 गुन्हा दाखल टाके पडल्यानंतर तोही झाला नाही. फ्रॅक्चरचा 326 कलम आहे, तो पण त्याच्यात ॲड केलेला नाही.
सुरेश जालिंदर मोहिते. ज्या दिवशी वाद झाला त्या दिवशी आम्ही पोलीस स्टेशनला गेलो. तिथं वाद निर्माण झाल्यानंतर मी PI Bhoyar साहेबांना विचारणा केली की ते आरोपी मोकाट अजून सुटले, त्यांना अटक का नाही करण्यात आली. त्याच्या संदर्भात विचारणा करण्यात माझ्या आईला मारहाण झाली म्हणून मी सांगायला गेलो तर त्यांनी माझ्या झटकन कानाखाली वाजवली आणि तुला जास्त समजतं म्हणून मला आतमध्ये धक्का मारत घेऊन गेले. आणि मग अशा ठिकाणी जर आपल्याला पोलीसच न्याय देऊ शकत नाही, मग कोण न्याय देणार? आणि न्याय मागण्यासाठी मग कुणाकडे जायचं? याच्यामुळे मी मागण्यासाठी गेलो तर माझ्यावर जबरदस्ती मारहाण करण्यात आली. माझ्या इथं लागलंय तिथंच मला मारण्यात आलं. मला ऐकू पण येत नाही. मी वरिष्ठांकडे म्हणजे अजून काही गेलेलो नाही आहे. आता ही तक्रार परत आज करायला ती आईची परत जातोय तिथे, ते घेतायत की नाही ते बघतो.
रत्नागिरी शहरामध्ये होणाऱ्या टाटा संचलित कौशल्यवर्धन केंद्राचे भूमिपूजन चंपक मैदान येथे कुदळ मारून तसेच कोनशिलेचे अनावरण करून उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांनी आज केले. यावेळी पालकमंत्री उदय सामंत, खासदार सुनील तटकरे, आमदार शेखर निकम, MIDCचे सहमुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर कुणाल खेमनार, जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंह, पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी, टाटा technology चे वरिष्ठ कार्यक्रम संचालक अनिल केलापुरे, मुख्य कार्यकारी अधिकारी वैदेही रानडे आदी उपस्थित होते. टाटा संचलित कौशल्यवर्धन केंद्राचे 196.28 कोटी रक्कम असून त्यापैकी 165.10 कोटी टाटा technology लिमिटेड यांच्याकडून उपलब्ध होणार आहे. उर्वरित 31.11 कोटी MIDC कडून दिले जाणार आहेत. या प्रकल्पासाठी MIDC मार्फत 1 एकर जागा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. दरवर्षी या प्रकल्पामधून 7,000 विद्यार्थ्यांना प्रशिक्षण दिले जाणार आहे. टाटा संचलित कौशल्यवर्धन केंद्राच्या भूमिपूजनाकरिता उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे रत्नागिरीमध्ये आले होते. त्यावेळी त्यांनी रत्नागिरीतील शिवसृष्टीला देखील भेट दिली आहे. त्यावेळी त्यांनी उभारलेल्या शिवसृष्टी कामाचे कौतुक केले आहे. तसेच संगमेश्वरमध्ये महाराजांना पकडलं त्या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांचे अभिमान वाटेल असे सुंदर स्मारक उभारले जाईल व त्यासाठी कितीही रक्कम लागली तरी ती राज्य शासन देईल असे आश्वासन दिले आहे.
आज अनेक महत्त्वाची कामं होती, परंतु उदयनी आग्रह केलेला होता की दादा काही झालं तरी आज संध्याकाळी दिवस मावळल्यानंतर मावळत्या सूर्याला साक्षीला ठेवून इथं एक आगळं वेगळं अशा प्रकारे रत्नदुर्ग किल्ल्यावरील शिवसृष्टी भाग 2 हा लोकार्पण सोहळा आपल्याला करायचा आहे. आणि तिथं युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांचा दिमागदार पुतळा इथं उभा आहे, तुम्ही सगळेजण बघता.
आणि दादा, आज येताना आपण बघितलं असेल की जिल्हाधिकारी कार्यालय असेल त्याचे 100 कोटी रुपये तुम्ही दिले, जिल्हा परिषदेची आमची इमारत होते त्याचे 100 कोटी रुपये तुम्ही दिलेले आहेत. याच बाजूला आमचा 15 माळचा जो बंधारा आहे 260 कोटी रुपयाचा, ते 260 कोटी रुपये देखील तुम्हीच माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं या ठिकाणी दिलेले होते. त्याच्यामुळे रत्नागिरीकरांना असलेला अपेक्षित विकास करण्याचा प्रामाणिकपणाचा प्रयत्न तुमच्या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली माझ्यासारखा कार्यकर्ता नक्की करतोय. आणि म्हणून पुन्हा एकदा आपण या कार्यक्रमाला आपण व्यस्त असताना देखील आलात त्याबद्दल रत्नागिरीकरांच्या वतीनं मी मनपूर्वक आपले आभार मानतो. आणि भविष्यामध्ये देखील आपण उपमुख्यमंत्री देखील आहात आणि अर्थमंत्री देखील आहात, त्याच्यामुळं शिवसृष्टी तर आपण बघितलेली आहे, नाविन्यपूर्ण उपक्रम आम्ही रत्नागिरीमध्ये राबवतोय. अशा विविध नाविन्य उपक्रमांना आपण फार मोठा निधी उपलब्ध करून द्याल ही देखील खात्री बाळगतो. पुन्हा एकदा आपण आलात, या कार्यक्रमाची शोभा वाढवलीत त्याबद्दल आपले आभार मानतो आणि माझं मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवजयंती उत्सवानिमित्त मंत्री भरत शेठ गोगावले आपल्या मतदारसंघात मिरवणूकमध्ये सामील झाले. त्यावेळी त्यांनी प्रसारमाध्यमांजवळ बोलताना औरंगजेबाचं थडगं महाराष्ट्रामध्ये नको अशी भूमिका स्पष्ट केली आहे.
औरंगजेबाची कबर ही महाराष्ट्रामध्ये नको असं हिंदू लोकांचं सगळ्यांचं म्हणणं आहे. कारण ज्याने आमच्या देव, देश, धर्म यांची विटंबना केली, आमच्या महिलांवरती अत्याचार केले आणि संभाजी महाराजांबद्दल जे क्रूरपणा केला त्यासाठी सगळ्या हिंदूंची भावना तयार झालेली आहे की ह्या औरंगजेबाचं थडगं ह्या महाराष्ट्रामध्ये नको.
नवीन शिक्षक संच धोरणाविरोधात राज्यभरातील शिक्षक संघटना आता आक्रमक होत रस्त्यावर उतरायला सुरुवात झाली आहे. आज महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीने अलिबाग येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन केले. शासनाने आणलेले नवीन शिक्षक संच धोरण ग्रामीण गोरगरीब मुलांच्या शिक्षण हक्कांवरती गदा आणणारे आहे. या धोरणाच्या माध्यमातून ग्रामीण भागातील शाळा बंद करून शिक्षणाचे खाजगीकरण करण्याचा हा डाव असल्याचा आरोप संघटनेने केलाय. या धोरणामुळे हजारो शिक्षकांच्या नोकऱ्यांवरती गदा येणार आहे. त्यामुळे हे धोरण तातडीने रद्द करावं, अन्यथा आंदोलन तीव्र करण्याचा इशारा यावेळी देण्यात आलाय.
काही ठिकाणी वाहतुकीची व्यवस्थाच नाहीये. मग सरकार म्हणतंय की
15 मार्च 2024चा जो शासन निर्णय, हा शासन निर्णय ग्रामीण भागातील शिक्षण उद्ध्वस्त करणारा आहे आणि त्याचबरोबर शिक्षक आणि विद्यार्थी यांच्यावर अन्यायकारक असा शासन निर्णय आहे आणि तो रद्द करण्यासाठी राज्यभरामध्ये संपूर्ण एकाच वेळेस आज दिनांक 17 मार्च 2025 रोजी हे आंदोलन छेडलेलं आहे. आणि शासनाने 15 मार्च 2024चा हा शासन निर्णय, या आंदोलनाची तीव्रता समजून घेऊन तो रद्दच केलाच पाहिजे, केलाच पाहिजे अशी आमची ठाम भूमिका आहे. आणि यापुढे जर का या शासनाने हे जर आंदोलन आंदोलनाचा विचार करून हा जर शासन निर्णय जर रद्द केला नाही तर आम्हाला यापुढे शेवटी कोर्टात गेल्याशिवाय पर्याय राहणार नाही. आणि ही भूमी शासनाला हा आमचा निर्देश आहे की शासनाने वेळीच या आंदोलनाची तीव्रता समजून घेऊन हा शासन निर्णय रद्द करून गोरगरिबांचं शिक्षण वाचवण्यासाठी प्रयत्न करावा, ही आमची भूमिका ठाम आहे.
माजी राज्यमंत्री आणि शेतकरी कामगार पक्षाच्या ज्येष्ठ नेत्या मीनाक्षी पाटील यांचे वयाच्या 76व्या वर्षी मार्च 2024ला प्रदीर्घ आजाराने निधन झाले. त्यांचा प्रथम स्मृतिदिन तिथीप्रमाणे 18 मार्च रोजी पेझारी येथे आयोजित करण्यात आला होता. त्यानिमित्त त्यांच्या स्मृतीस रायगडसह राज्यभरातील कार्यकर्ते, नातेवाईकांकडून अभिवादन करण्यात आले. प्रथम पुण्यतिथी निमित्त प्रसिद्ध कीर्तनकार सद्गुरू दादा महाराज मोरे यांचे भक्तिरंग कीर्तन आयोजित करण्यात आले. या सुमधुर सुश्राव्य कीर्तनाचे श्रवण उपस्थितांनी केले. स्वर्गीय मीनाक्षी पाटील यांना त्यांचे वडील प्रभाकर पाटील यांच्याकडून समाजकारण व राजकारणाचा वारसा लाभला होता. शालेय जीवनापासूनच त्यांनी राजकारणाचे धडे गिरवण्यास सुरुवात केली होती. राजकारणात येण्याआधी त्यांनी पत्रकारितेतही काही काळ काम केला होता. वाचनाची प्रचंड आवड असल्याने त्यांचे वक्तृत्व समृद्ध झाले होते. त्यांच्या विचारांचा वारसा व शिकवण अंगीकरून पुढील वाटचाल करण्याचा संकल्प पाटील कुटुंबियांकडून करण्यात आलाय.
ताईंनी अनेक पदं भोगली, परंतु माणुसकी सोडली नाही, प्रेम सोडलं नाही. सगळ्यांना बरोबर घेऊन जाणारी, सगळ्यांच्या विचार ऐकून घेणारी, सगळ्यांना आत्मसात करणारी, सगळ्या पक्षाशी हवी असलेली अशी ही आमची बहीण मीनाक्षी पाटील होती, हे मला आर्जवून सांगावं लागेल. जर विकास करायचा असेल तर सामान्य माणसापर्यंत गेला पाहिजे, सामान्य माणसासाठी केला गेला पाहिजे, ही भावना ठेवून प्रत्येक काम तिने स्वतः मनपूर्वक प्रामाणिकपणे करण्याचा प्रयत्न केला. आपले सगळे समाज बांधव, आपले सगळे मित्रपरिवार हा सुद्धा मोठा झाला पाहिजे या भावनेने सतत ते काम शेवटच्या क्षणापर्यंत करत होत्या. आणि आज जो रायगड जिल्ह्यात नव्हे तर महाराष्ट्रात शेतकरी कामगार पक्षाची जी उज्ज्वल परंपरा दत्ता पाटील प्रभाकर पाटलानंतर त्यांनी ठेवण्याचा जो प्रयत्न केला ते त्यांच्या ह्याचं यशाचं आज गमक आहे असं मी मानतो.
मीनाक्षी पाटील हे असं व्यक्तिमत्व होतं, सर्व क्षेत्रात ती आघाडीवरती होती. ग्रामपंचायत सदस्य, ग्रामपंचायत सरपंच, जिल्हा परिषद मेंबर, जिल्हा परिषदचे विरोधी पक्षनेता, अनेक लोकांना तिने शिकवण्याचं काम या माध्यमातून केलं. आणि विधानसभेमध्ये परखड कर्तृत्ववान नेतृत्व तिने केलं आणि वक्तृत्व एक नंबरचं होतं. पण त्यावेळच्या काँग्रेस पक्षाने तिला उत्कृष्ट पुरस्कार दिला नाही, कारण काँग्रेस आणि आमचा वाद नेहमीच होत असायचा. आणि खऱ्या अर्थाने मीनाक्षी पाटील गेल्यानंतर आज प्रथम आज त्यांचा पुण्यतिथी आहे. अनेक लोक इथे भेटून गेली. त्यांच्या निधनामुळे आमच्या कुटुंबाचं बरोबर आमच्या पक्षाचं फार मोठं नुकसान झालं.
तिच्या निधनाबद्दल मी भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो.
महाराष्ट्राच्या शेतकरी कामगार पक्षाच्या नेत्या म्हणून, महिला आघाडीच्या प्रमुख म्हणून त्यांनी अतिशय लढवय्यी अशी भूमिका वेगवेगळ्या प्रश्नांवर घेतलेली आपण पाहिलेली आहे. आणि विशेषतः पत्रकार म्हणून सुद्धा त्यांनी जे काम केलं होतं ते या संपूर्ण राज्यामध्ये अतिशय उल्लेखनीय असं काम त्यांनी केलेलं आहे. एक धडाडीच्या चळवळीतल्या अशा नेत्या, डाव्या विचारसरणीच्या अभ्यासू आणि त्यांचं व्यक्तिमत्व असं होतं की अतिशय अभ्यासू, त्यांचं वाचन अतिशय चांगलं होतं आणि जेव्हा जेव्हा त्यांचं वक्तृत्व ऐकण्याची संधी या राज्यातल्या जनतेला मिळाली तेव्हा एक अतिशय धडाडीच्या आणि मुलूख मैदान तोफ असं ज्यांचं वर्णन करता येईल अशा एक वक्त्या म्हणून सुद्धा त्या नामवंत वक्त्या म्हणून महाराष्ट्राला परिचित आहेत. बेबीताईंनी समाजकारण, राजकारण, पत्रकारिता या क्षेत्रामध्ये जे काम केलेलं आहे ते अविस्मरणीय असं काम आहे. आज त्यांच्या या प्रथम तिथीनुसार प्रथम पुण्यतिथीनिमित्त मी त्यांना मनपूर्वक आदरांजली व्यक्त करतो.
दापोली तालुक्यातील तामोंड येथील ग्रामदैवत धाराई माता ही संकटकाळी भक्तांच्या हाकेला सत्वर धावून जाणारी देवता म्हणून या देवतेची सर्वदूर ख्याती पावलेली आहे. अशा या देवतेचा शिमगोत्सवाला सुरुवात झाली असली तरी येथील शिमगोत्सवाची एक न्यारी परंपरा आहे. ग्रामदेवतेची पालखी घर भेटीला येत नाही तर पालखी देवळात बैठी ठेवली जाते. देवतेची खेळी हे देवाच्या नावाने तमाशा घेऊन घरोघरी जातात, तर सायंकाळी मार्गावरती एकत्र येऊन पालखी नाचवली जाते. त्यानंतर रात्री तमाशा उभा राहतो. घरोघरी देवतेचा तमाशा जाताना सोबत दोन नाचेपोरे असतात. विविध प्रकारच्या सामाजिक, शैक्षणिक तसेच देवदेवतांच्या पौराणिक कथांच्या आधारावरती कवणे गायले जातात. त्याला गावकरी खेळ्यांची उत्तम साथ मिळत असल्याने उत्तरोत्तर तमाशाचा फड रंगत जातो. शेवटी आरतीने तमाशाची सांगता होते.
म्हणजे तामोंड या गावातली आमची एक अशी परंपरा आहे वाडवडिलापासून की आमच्या गावामध्ये पालखी ही घरोघरी येत नाही. फक्त आमचे 5 खेळे जे काय पोरे असतात खेळे, त्यांना आम्ही साड्या नेसवून हे घरं आम्ही या तामोंड गावामध्ये आमची प्रथा आहे वाडवडिलापासून, ती प्रथा आम्ही जपतो आहे. त्याबद्दल जे आमची घरं खेळीच घरं घेतात, जे इच्छानुसार काय ज्यांच्या ज्यांच्या घरादारामध्ये जे काय इच्छानुसार असतो नवस, तो सगळा नवस ते आरतीमध्ये देतात आणि त्याची सगळी जोपासना हे पूर्ण आमचं गाव जे कार्यकर्ते आहेत, खेली आहेत, त्यांना खेली म्हणतात. हे कार्यकर्ते वाडवडिलांच्या ज्या
गोष्टी आहेत त्या आत्तापर्यंत जपत आल्या आहेत. अशाच पुढच्या काळापर्यंत आम्ही असंच जपत राहणार आहोत.
दापोली तालुक्यातील गिम्हवणे आझादवाडी येथील जगद्गुरू श्री संतश्रेष्ठ तुकाराम महाराज मंदिरात गिम्हवणे आझादवाडी विकास मंडळ आयोजित जगद्गुरू श्री संतश्रेष्ठ तुकाराम महाराज बीज सोहळा 2025 हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी जगद्गुरू श्री संतश्रेष्ठ तुकाराम महाराज यांच्या पालखी मिरवणुकीत महिलांनी हाती लेझिम घेऊन कार्यक्रमाची रंगत वाढवली, तर टाळ मृदुंगाच्या लयबद्ध साथीने मिरवणुकीत गायल्या गेलेल्या भजनांनी कार्यक्रमांची आणखीनच शोभा वाढली आहे. अतिशय शिस्तबद्ध आणि रेखीव कार्यक्रम साजरे करण्याची आझादवाडी विकास मंडळ गिमवणेची एक वेगळी खासियत आहे. त्यामुळे येथील कार्यक्रम पाहण्यासाठी गिमवणेसह दापोली शहर परिसरातील गावातील लोक मोठ्या संख्येने उपस्थित राहतात. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आझादवाडी विकास मंडळ गिम्हवणे, आझाद महिला मंडळ आझादवाडी तसेच नौजवान क्रीडा मंडळ आझादवाडीने प्रचंड मेहनत घेतली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या मंडणगड तालुक्यातील हिम्मतगड अर्थात बाणकोट किल्ला येथील किल्लावाडीत फक्त 40 घरे आहेत. या 40 घरातील कुटुंबियांच्या ऐक्यामुळे सलग 41व्या वर्षी छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. नोकरी व्यवसायानिमित्त येथील कोणी कुठेही आपल्या गावाबाहेर असले तरी इतर सण उत्सव बाजूला ठेवून सर्व शिवजयंतीला वर्षातून एकदा न चुकता एकत्र येतात. हे येथील लोकांचे विशेष आहे. हा शिवजयंती उत्सव साजरा करण्यासाठी मंडणगड तालुक्यातील हिम्मतगड अर्थात बाणकोट किल्ला येथील किल्लावाडी ग्रामस्थ मंडळ, जय भवानी महिला मंडळ, एकरूप क्रिकेट संघाच्या संयुक्त विद्यमाने उत्तम नियोजन करण्यात आले होते. यावेळी महिला पुरुषांसह लहान थोर मंडळींनी हाती लेझिम घेत पारंपरिक ढोल सनई टिमकीच्या वाद्यावरती बाणकोट किल्ला वाडी ते हिम्मतगड दरम्यान मोठ्या उत्साहात शिवजयंती उत्सव मिरवणूक काढली.
नमस्कार. या ठिकाणी जी शिवजयंती जी साजरी केली जाते, या शिवजयंतीला आता हे जे वर्ष आहे हे 41वे वर्ष आहे. या शिवजयंतीचं वैशिष्ट्य असं आहे, या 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 जे 40 घरं आहेत त्या 40 घरांनी ही शिवजयंती त्या 41 वर्षापूर्वी चालू केलेली. हिची परंपरा उत्तरोत्तर हे जे हा महोत्सव आहे हा महोत्सव उत्तरोत्तर त्याची भरभराटी होते, वाढ होते आहे. कारण या ठिकाणी जी मुलं मंडळी जे आलेली आहेत ही बहुतांश मंडळी ही मुंबईकर असणाऱ्या चाकरमणी आहेत. मुंबईला आहे, पुण्याला आहेत, सोलापूर, कोल्हापूर अशा अनेक ठिकाणी ते कामाला आहेत. परंतु ते मधल्या कामाला मधल्या सणाला येत नाहीत, परंतु शिवजयंतीला मात्र आवर्जून या ठिकाणी ते उपस्थित असतात आणि ते येऊनच या ठिकाणी उपस्थिती दाखवून ही शिवजयंती साजरी करतात. एवढंच मला आता या ठिकाणी सांगायचं आहे.
तळा तालुक्यातील मौजे तळेगाव येथे सोमवार दिनांक 17 मार्च रोजी तिथीनुसार शिवजयंती साजरी करण्यात आली. यावर्षी तळेगावमध्ये शिवजयंतीचा उत्साह शिगेला पोचला असल्याचे चित्र पाहायला मिळाले. रायगड किल्ल्यावरून शिवज्योत आणल्यानंतर दुपारी 3 वाजता गावातून शिवप्रतिमेची मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत महिलांनी पारंपरिक नऊवारी साडी परिधान करून लेझिम खेळत खालूबाजाच्या तालावरती ठेका धरला होता, तर तरुण पिढी डीजेच्या तालावरती थिरकताना पाहायला मिळाली. यांसह नागरिकांकडून शिवकालीन मर्दानी खेळांचे सादरीकरण करण्यात आले.
तसेच रात्री महाप्रसाद व सांस्कृतिक कार्यक्रमांचे देखील आयोजन करण्यात आले होते. या शिवजयंती उत्सवात तळेगाव ग्रामस्थ, महिला मंडळ व मुंबईकर मंडळ मोठ्या संख्येने उपस्थित व सहभागी झाले होते. छत्रपती शिवाजी महाराजांचा हिंदू धर्म पद्धतीप्रमाणे तिथीनुसार फाल्गुन कृष्ण तृतीया जन्मोत्सव सोहळा पनवेल तालुक्यातील नानोशी तसेच लोणिवलीवाडी येथे उत्साहात पार पडला. नानोशी येथील शिवसंग्राम प्रतिष्ठान या संघटनेच्या माध्यमातून पहाटेच्या सुमारास भक्तिशक्ती संगम स्मारक मानघर छत्रपती शिवाजी महाराजांचा हिंदू धर्म पद्धतीप्रमाणे तिथीनुसार फाल्गुन कृष्ण तृतीया जन्मोत्सव सोहळा पनवेल तालुक्यातील नानोशी तसेच लोणिवलीवाडी येथे उत्साहात पार पडला. नानोशी येथील शिवसंग्राम प्रतिष्ठान या संघटनेच्या माध्यमातून पहाटेच्या सुमारास भक्तिशक्ती संगम स्मारक मानघर ते शिवछत्रपती स्मारक नानोशी अशी दौड करून शिवज्योत प्रज्वलित करण्यात आली. यानंतर शिवपूजन आणि छत्रपतींची आरती पार पडली. कार्यक्रमादरम्यान छत्रपती शिवरायांच्या पराक्रमाचे उदाहरण दाखवणारे अफजल खान वध आधारित बालनाट्य सादर करण्यात आले. तसेच तालुक्यातील लोणिवलीवाडी येथील जगदंब ग्रुपच्या वतीने बालगोपाळांनी शिवकालीन वेशभूषा करीत शिवसृष्टी उभारली होती. यावेळी अंश पवार या मुलाने छत्रपती शिवाजीरायांची शंभूबाळ ही भूमिका साकारून साऱ्यांचे लक्ष वेधले होते. तसेच मावळ्यांच्या स्वरूपात सोहम घोलप आणि आरव पवार यांनी वेशभूषा साकारली. लोणिवली गावातून या बाळगोपालांची मिरवणूक साऱ्यांचे लक्ष वेधून घेत होते. या बातमीसह आता बातमीपत्रामध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. कोकणात घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.